सगळ्यात महत्त्वाची बातमी, प्रहारचे आमदार Bacchu Kadu यांनी जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षकांना पत्र लिहून खळबळ उडवली आहे. गोपनीय माहितीनुसार माझ्या जीविताला धोका असल्याचं Bacchu Kadu यांनी पोलिसांना या पत्राद्वारे माहिती दिली आहे आणि माझा अपघात झाला अशा प्रकारचे नागरिकांचे फोन येतात आणि अपघात झाल्याची अफवा पसरवत असल्याचं Bacchu Kadu यांनी पोलिसांना माहिती दिलेली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवर गुन्हा दाखल करून त्यांना जेरबंद करण्याची Bacchu Kadu यांनी मागणी केली आहे. सध्या Bacchu Kadu यांना पोलिसांची वाय प्लस सुरक्षा आहे, त्यामुळे Bacchu Kadu यांच्या जीवाला धोका असल्याच्या बातमीनं आता खळबळ उडाली आहे. तर प्रहारचे नेते आमदार Bacchu Kadu यांनी पत्र लिहिलेलं आहे आणि त्यांच्या जीविताला धोका असल्याचं त्यांनी या पत्राद्वारे सांगितलेलं आहे. तर पोलिसांची सध्या वाय प्लस सुरक्षा Bacchu Kadu यांना आहे, मात्र Bacchu Kadu यांनी त्यांच्या जीवाला धोका असल्याचं या पत्रामधून सांगितलेलं आहे. त्यामुळे आता काय नेमके पोलीस यावर ॲक्शन घेतात हे बघावं लागणार आहे. गोपनीय माहितीनुसार जीविताला धोका आहे असं Bacchu Kadu यांनी पोलिसांना पत्राद्वारे माहिती दिली आहे. तर माझा अपघात झालाय अशा प्रकारचे नागरिकांचे फोन येतात आणि अपघात झाल्याची अफवा पसरवली जाते अशी Bacchu Kadu यांनी पोलिसांना माहिती दिली आहे आणि या प्रकरणाची सखोल चौकशी करावी, संबंधितांवर गुन्हा दाखल करावा आणि त्यांना जेरबंद करावं अशी मागणी Bacchu Kadu यांनी केली आहे. तेव्हा सध्या Bacchu Kadu यांनी अशा प्रकारे पोलिसांना पत्र लिहून एक प्रकारे खळबळ उडवून दिली आहे, त्यांच्या जीविताला धोका आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
Zee चोवीस तास.